सर्वांना जय भीम. कालच्या परभणीच्या घटनेमध्ये दगडफेकीमध्ये अनेक युवकांना पकडू पकडू जेलमध्ये टाकण्यात आलं, लॉकअपमध्ये टाकण्यात आलं. तर त्यातीलच एका युवकाचा, भीमसैनिकाचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी असं ह्या तरुणाचं नाव असून हे दगडफेकीमध्ये पकडलेला आरोपी आहे असं पोलिसांना समजून त्याला अटक केली. तर मला एक असं सांगायचं की तुम्ही पी सी आर का देत होते? तो तर कोण ह्या घटनेचा जे दंगल घडवून आले तर ते ह्या घ ह्याची जाणकारी ह्या युवकांना होती का? एम सी आर करू एम सी आर करून डायरेक्ट तुम्ही मध्यवर्ती कारागृहात टाकलं असतं तर भलं राहिलं असतं ना. एम पी सी आर द्यायची काय गरज होती? एम सी आर करून जेलमध्ये टाकायला पाहिजे होतं जर तुम्हाला ते वाटत असेल तर. तर हा प्लॅनिंग मर्डर असू शकतो, कारण युवकांना मधल्या काही गोष्टी माहिती असतील किंवा दंगल कुणी घडवली काय नाही, कोण याच्यामध्ये राजकीय नेते आहेत का काय, हे सगळं असू शकतंय. तर भीमसैनिकांनी पुन्हा एकत्र व्हायचं आहे. माझ्यासारख्याला तुम्ही साथ द्या, जे समाजासाठी येतात समोर. कुठल्याही मी एका जातीचा नाही आहे, जाती जातीमध्ये वाटून घेऊ नका माझं नाव आडनाव. मी परलं मी पूर्ण मतदारसंघाचा आहे. भविष्यातला मी तुमचा नेता असणार आहे. तुमच्यासाठी मला लढायचं आहे आणि मला एक रुपयाची अपेक्षा नाही आयुष्यामध्ये. तर ही गोष्ट अत्यंत वाईट आहे की माझे भीमसैनिक तरुण तरुण जवान जात आहेत आणि ह्यांचा मर्डर होत आहे. जसं गेल्या एक महिन्यामध्ये मर्डर, किडनॅपिंग आणि गनचा वापर, अवैधरित्या गन वापरतात बरेच जण लायसन नसताना, ह्या सगळ्या गोष्टी राज्यामध्ये वाढत आहेत. हे थांबण्यासाठी एक जे तळमळीनं समोर येतं आहे ह्यांना तुम्ही साथ द्या. आणि मला ह्या सगळ्या गोष्टीच्या माहिती आहे माहिती आहे म्हणून मी बोलत आहे. मी स्वतः परीक्षा दिलेली आहेत, त्यामुळं मला हे कायदा, ही यंत्रणा सर्व सर्व सर्वविशिष्ट माहिती आहे. खूप कमी वय, माझं वय कमी जरी असलं तरी मला आहे सगळ्या सिस्टमचा अनुभव आहे. त्यामुळे मी सांगतो की एम सी आर न देता हा डायरेक्ट पी सी आर द्यायची काय गरज गरज काय होती? एवढे सगळे तरुण होते ना, एम सी आरमध्ये तुम्ही आत्मा आतमध्ये टाकू शकला असता.
असं एक माझं म्हणणं आहे की हे प्लॅनिंग मर्डर असू शकते. आणि सध्या अशी परिस्थिती झालेली आहे की जायचं कुणाकडे, न्यायालय पूर्ण पूर्ण सिस्टम मॅनेज झालेली आहे. आता मी आंदोलन करावं म्हटलं तर करावं कुणा कुणासाठी, कुणा कुणासमोर मागणी मांडावं? सर्व सिस्टममध्ये आपलेच लोक आहेत त्यांचे. अशी परिस्थिती झाली आहे आणि लोकशाहीला हे कुठंतरी योग्य नाही आहे. न्यायालयाने राजकीयच्या जे लोक आहेत त्यांच्यासमोर घुटणे टेकू नये. आपल्या न्यायदेवतेने आपला आपला न्याय सरळ द्यावा, मागं पुढं न बघता, अशी एक हे आहे. आणि कायद्यामध्ये मंत्री संत्री कोणी बी असू द्या, सर्व समान आहेत. इथंच थांबतो मित्रांनो. ही गोष्ट वाईट होत आहे राज्यामध्ये आणि सर्वांना पुन्हा एकदा सुखानं नांदता यावं ह्यासाठी, सुखानं राहता यावं ह्यासाठी आपण एकत्र यायला हवं. सर्व आपले जातीभेद मतभेद बाजूला ठेवून सर्वप्रथम आपल्याला एक मोकळा श्वास घ्याव घेता यावं यासाठी आपल्याला एकत्र यायचं आहे. जय हिंद, जय भीम, जय बळीराजा.